माझे नाव श्रावणी संतोष मोजर. मला आठवीत सारथी शिष्यवृत्ती भेटली, आत्ता भेटली आहे. त्यानंतर ही शिष्यवृत्ती ची परीक्षा देण्यासाठी मला मॅडमनी, सरांनी खूप गायडन्स केला. त्यानंतर छोट्या छोट्या ट्रिक्स सांगितल्या, त्या व्हॉट्सअपवरून मग मी त्याचा सराव करायचे घरी येऊन. त्यानंतर पहाटे 5ला उठून मी अभ्यास करायचे. सलग दिवसातून 2-3 तास मी या शिष्यवृत्तीसाठी वेळ दिला होता, म्हणजे ह्या परीक्षा देण्यासाठी. त्यानंतर ते रिझल्ट लागला, त्यानंतर मला खूप आनंद झाला की मी या सारथी शिष्यवृत्तीला लागले. माझ्या पालकांनीसुद्धा खूप सपोर्ट केला. आई, वडील, काकी, आमची जॉईंट फॅमिली आहे ना, त्यामुळे सगळ्यांनीच खूप सपोर्ट केला. माझं आत्ता असं स्वप्न आहे की IAS बनावं. हे सारथी शिष्यवृत्ती ज्यांनी दिली का नाही, त्यांचं मला खूप अभिनंदन करावं वाटतं की पुढं शिकण्यासाठी पैसे काय काय आर्थिक अडचण असते ते सोडवत आहेत ते, असं मला वाटतं.
छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेचं अभिनंदन करत शिक्षणाला पाठबळ देणारी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती किती महत्त्वाची आहे हे नेमक्या शब्दात सांगणारी श्रावणी वाई तालुक्यातल्या भुईंज गावातल्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात शिकते. 15-16 जणांच्या कुटुंबातली श्रावणी मेहनतीनं NMMS परीक्षा उत्तीर्ण झाली, मात्र केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिली. पुढे जाऊन IAS बनण्याच्या तिच्या स्वप्नाला सारथीची शिष्यवृत्ती पाठबळ देत आहे. श्रावणीकडून प्रेरणा घेत तिच्या चुलत बहिणीनं सुद्धा छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती मिळवत प्रगतीकडे झेप घेतली आहे. हजारो मुलांमधून आपल्या नाती परीक्षेत पास होतात आणि एकाच घरात दोन्ही नातींना सारथीची शिष्यवृत्ती मिळते, याचं कौतुक त्यांच्या आजीला वाटतं.
चांगलं म्हणजे नातींचं माझ्या अभ्यास हे उठून सकाळच्या लवकर करत होत्या, त्याच्यामुळं त्यांचं झालं आपलं बरं वाटतं. या परीक्षेला घेऊन गेले तरी मला तिथं समाधान वाटलं इतकी मुलं बघून. त्या मुलांमध्ये आपल्या मुलगीचं म्हणजे नंबर आला ते पण छान वाटलं.
रोजच्या आयुष्याचे धडे श्रावणी आणि तिची चुलत बहीण कुटुंबातून गिरवत आहे आणि शैक्षणिक प्रगतीसाठी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती त्यांना मदत करत आहे. घरातील मुलींचं कौतुक आणि अभिमान या दोन्ही भावना श्रावणीची आई आणि तिच्या काकूच्या बोलण्यातून सहज जाणवतात.
परीक्षा झाल्यानंतर ना सारथी ती शिष्यवृत्ती भेटली. त्यानंतर ना तिला म्हणजे असं खूप तिच्या पप्पांना पण खूप आनंद झाला आणि मला पण. मग त्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी तिचं कौतुक केलं. त्यानंतर ना माझ्या छोट्या छोट्या जावेची मुलगी होती, ती पण आठवीला होती. तिनं पण ती मोठ्या बहिणीचं बघून बघून तिनं पण अभ्यास खूप छान केला तिच्यासारखाच.
त्याबद्दल आम्हाला कौतुक आहे. आणि मॅडमचं पण, आमच्या मॅडमने तिचा अभ्यास घेतला किंवा तिनं सुद्धा स्वतःहून अभ्यास केला, त्याबद्दल म्हणजे माझ्याकडून तिला असं कौतुक करावंसं वाटतं की एवढ्या आपली म्हणजे शेती शेती बिती असून असं हे सगळं असताना सुद्धा ती काम करून अभ्यास करते, त्याचं मला खूप खूप कौतुक वाटतं.
माझी मुलगी इयत्ता आठवीमध्ये शिष्यवृत्तीमध्ये पास झाली आणि एकत्र कुटुंब असल्यामुळे तिला तर इतका प्रसिद्ध भेटला आणि भोज मॅडमनी सुद्धा सकाळचे पहाटे क्लास घेऊन चांगली प्रगती केली आणि तिच्या शिष्यवृत्तीचा तिला पण फायदा होणार आहे. पुढं 12वीपर्यंत तिला मिळणार आणि ती त्यातून पण काहीतरी अजून ही होईल आणि उच्च शिक्षण घेऊ शकते या.
कोरोना काळातील ऑनलाईन शिक्षण या संकल्पनेचा पुरेपूर उपयोग करून घेत पहाटेपासून मुलांच्या अभ्यासाची सुरुवात होत असल्याची माहिती शाळेच्या प्राचार्या नीलम चव्हाण देतात.
कोविडच्या काळामध्ये जे विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण घेत होते त्याचा आम्ही पुरेपूर आत्ता वापर सुरू केलेला आहे. माझे शिक्षक सकाळी 5:30 वाजता विद्यार्थ्यांशी ऑनलाईन कॉन्टॅक्ट करतात आणि त्या मॅडम जे जे काही उपलब्ध शिक्षक असतील किंवा आता उदाहरणार्थ त्या मॅडम आहेत, भोज मॅडम, त्या सकाळी 5:30 वाजता मुलांना उठवतातच, पालकांना पण उठवतात आणि जे काही वाचन त्यांचं सुरू आहे ते ते स्वतः पेज बघतात की तू आता काय वाचतोयस म्हणून, आणि अशा प्रकारे सकाळचं त्यांचं हे जे स्टडी सुरू असतो.
आर्थिक अडचणीमुळे शिक्षण थांबू नये हा व्यापक दृष्टिकोन ठेवून सारथीनं सुरू केलेली छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना खरोखरच विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याच्या कामी मदत करत असल्याचा अनुभव येतो, असं शाळेच्या शिक्षिका चित्रा भोज सांगतात.
तर मग जेव्हा माझ्याकडे हा विभाग आला, मी जरा अभ्यास केला की दोन प्रकारच्या शिष्यवृत्ती आहेत, एक केंद्राची आहे, एक सारथीची. मग आता केंद्राची मिळवण्यासाठी प्रचंड त्याला कष्ट लागतात, म्हणजे सर्वसामान्य विद्यार्थी आहेत ते तिथपर्यंत नाही जाऊ शकत, पण सारथीपर्यंत जाऊ शकतात. त्यांना मी खूप म्हणजे एनकरेज करण्याचा एक शिक्षिका म्हणून प्रयत्न केला, एक विभाग प्रमुख आणि विषय शिक्षिका म्हणून. तुम्ही एवढं काम जर केलं, वाचन करणे पहाटेचं, थोडंफार गणित बुद्धिमत्ता सोडवणे, तर तुम्ही त्या लेवलपर्यंत जाऊ शकता की तुम्हाला पासिंगला शिष्यवृत्ती आहे. आणि ही जर शिष्यवृत्ती तुम्ही मिळवली तर तुमच्या उच्च शिक्षणासाठी जो खर्च येतो त्याची तुमच्या पालकांना थोडीफार आर्थिक मदत होईल. आणि शनिवारी 4 वाजेपर्यंत रोज सकाळी पहाटेची 5ची स्टडी, कुठं असं मला मुलांचा कंटाळा नाही दिसला. आता 8वीची मुलं म्हणजे तो वयोगट कसा असतो, एक त्यांच्यात बदल होत असतो, जरा न ऐकण्याची प्रवृत्ती असते, पण मला नाही कधी जाणवलं, कारण मी त्यांना मार्ग दाखवलेला की हे तुमच्या फायद्याचे.
NMMS परीक्षा उत्तीर्ण असलेल्या मात्र केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिलेल्या सारथी लक्षित गटातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी विद्यार्थ्यांना छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती 12वीपर्यंत दिली जाते. अर्थातच त्यासाठी पात्र ठरलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला सारथीच्या निकषांची पूर्तता करणं आवश्यक आहे.
जे विद्यार्थी दरवर्षी पात्रता निकषांची पूर्तता करतात अशा विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात सारथीची शिष्यवृत्ती जमा केली जाते. सारथीचं संकेतस्थळ www.sarathi-maharashtra.gov.in या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेची सविस्तर माहिती उपलब्ध आहे.